मोर्चे, आंदोलने, निवेदने आणि शेवटी आत्मदहनाचा इशारा, त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून या पाठपुराव्याला यश आल्याचं दिसून येत आहे. परभणी शहरात असलेल्या अंतर्गत रस्त्यांची चाळणी झाली होती. या रस्त्यांचं नूतनीकरणाचं काम तात्काळ करण्यात यावं यासाठी दर्गा रोड भागातील समाजसेवक सय्यद अकबर यांनी जिल्हा प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून या रस्त्यांच्या कामाला सुरुवात करून घेतली आहे. त्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. NEWS BHARAT चॅनलचा हा विशेष वृत्तांत आपण पाहूयात.
नमस्कार, मी अमर गालफडे आपलं NEWS BHARAT या चॅनलच्या एका विशेष वृत्तांतामध्ये स्वागत करतोय. आज आपण दर्गा रोडला आहोत. प्रश्न असा आहे की मागच्या अनेक वर्षापासून परभणीकरांना नाहक जो त्रास होत होता रस्त्यांचा, जो प्रमुख ज्वलंत प्रश्न आहे, हा प्रश्न म्हणजे असा आहे की जामनाका ते दर्गा रोड, जेल कॉर्नर ते धार रोड, धार रोडचा पूर्ण रस्ता आणि वांगी रोडचा पूर्ण रस्ता, या रस्त्यांची अक्षरशः चाळणी झाली होती. रस्ते नाहीच राहिले होते. रस्ता तुम्हाला इथं बघायला सुद्धा मिळणार नाही. नागरिकांना कायमचे अपंगत्व आले, दवाखान्याचे प्रॉब्लेम सुरू झाले, कोणाच्या पाठीच्या मणक्याचा त्रास झाला तर कोणाला कायमचं अपंगत्व आलं. ह्या सगळ्या विषय सुरू असताना परभणीकर अक्षरशः ह्या रस्त्यामुळे हैराण परेशान झाले होते. पण दर्गा रोड येथील सय्यद अकबर या व्यक्तींनी पुढे येऊन सातत्याने जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा केला आणि पाठपुरावा करून ह्या रस्त्यांच्या कामांची मंजुरी खेचून आणली. नव्हेच तर ह्या कामाला सुरुवात करून दिली असं म्हणायला वावगं ठरणार नाही. कारण मागच्या अनेक दिवसापासून यांनी इतके आंदोलन केले, इतके आंदोलन केले की शेवटी यांनी असा एक प्रश्न पडला की आता आंदोलन करायचे तरी किती, तुम्ही रस्त्याचे कामं सुरू करणार आहेत की नाहीत, आत्मदहनाचा इशारा असेल, यासह विविध प्रकारचे सर्व प्रकारचे आंदोलन त्यांनी केली आणि त्याचाच भाग म्हणून ह्या रस्त्यांच्या कामाला मंजुरी मिळालेली आहे. लवकरच कामे सुरू होणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून दिलेली आहे. पण आज आपल्यासोबत सय्यद अकबर जुडलेले आहेत. त्यांनी कशा पद्धतीने हा पाठपुरावा केला आणि ह्या कामाला सुरुवात करून दिली आणि ह्या परिसरातील नागरिकांना त्यांनी रस्त्यांमुळे एक दिलासा दिलेला आहे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय विषय आहे आणि कशा पद्धतीने आपण हा पाठपुरावा केला आणि रस्त्यांच्या कामांची सुरुवात करून दिली.
सर्वप्रथम NEWS BHARATचा मी धन्यवाद करतो, ज्यांनी मला माझ्या माझ्याशी बोलण्याचा वेळ काढला, त्याबद्दल आपले न्यूज चॅनलचा फार मी आभारी आहे. सर्वप्रथम दर्गा रोडचा जे मस जे प्रॉब्लेम आहेत, दर्गा रोडमध्ये हजरत शेख शाह तुराबुल हक दर्गा आहे दर्गा आहे. त्या दर्गा ते दर्गात हिंदुस्थानमध्ये अजमेर शरीफ हा सेकंड असं मानले जात आहे. इतके श्रद्धालू येतात तरी मी एक वर्षापासून सतत रस्त्यासाठी आंदोलन करत होतो.
वेगवेगळ्या प्रकारचे मी धरणे आंदोलन केले. यानंतर भीक मागू आंदोलन, रस्ता रोको आंदोलन असे अनेक प्रकारचे मी आंदोलन केले. माझ्यासोबत दर्गा रोड वासी सगळे सोबत होते आणि एक वेळ असा आला, आता मी हे सगळे कंटाळून गेलो आणि नंतर मी प्रशासनाला आत्मदहनचा इशारा दिला.
हम्म, हम्म.
आत्मदहनचा इशारा दिला आणि त्या प्रशासनाने परभणी शहर महानगरपालिका किंवा बी एन सी पोलीस प्रशासन यांनी मला समजून घेऊन मला लेखी आश्वासन दिलं की दोन फरवरीचा उरूस झाल्यानंतर आम्ही दर्गा रोडचा सर्वप्रथम काम सुरू करू असा मला लेखी आश्वासन दिला.
सुरू करू.
त्यानंतर पुन्हा तेच लेखी आश्वासन तेच. नंतर मी दोन पाच दोन हजार चोवीसला सार्वजनिक बांधकाम विभागला एक पत्र लिहा, निवेदन दिला. त्यात म्हणलो की बाबा आता खूप झाला, आता तुम्ही सांगा की मला आंदोलन कोणता करायचंय हे तुम्हीच मला करू काय.
तुम्हीच सांगा आता मी करू काय?
तर मग प्रशासन जाग झाला. नंतर आता मंगळवारी एकवीस तारीखला बी एन सी साहेब इंजिनियर होते आणि कॉन्ट्रॅक्टर साहेब होते. आम्ही दर्गाचं हे बाबाला आशीर्वाद घेऊन आणि सर्वप्रथम दर्गाला आम्ही अगरबत्ती चादर हे करून पूजा करून आशीर्वाद घेऊन दर्गाच्या कामाला आम्ही जाम नाक्याला सुरुवात केली.
पूजा करून.
आता सध्या थोडाफार काम चालू झाले आहे. तरी मला एक गोष्ट म्हणायची आहे की सर्वप्रथम इकडे दर्गा रोडला डिलिव्हरी
महिलांची
महिलांच्या डिलिव्हरीची वसतिगृहे आहेत. ऑटोनं जाताना महिलांची डिलिव्हरी ऑटोमध्ये होत आहे.
हम्म, हम्म.
इतके मोठमोठे खड्डा खड्डे झाले होते. तरी मला मी एक समाजसेवक आहेत, मला कोणता पॉलिटिशियनचं काय लेणं देणं नाही, पण मला हे असं सांगायचं आहे की बाबा आपल्याकडे इतके मोठमोठे नेते नेते असून सुद्धा परभणीची ही ही अवस्था कशामुळे झाली आहे? मला हे प्रश्न मोठ्या मोठ्या नेत्यांना विचारायचे आहे. मी एक नागरिक असून मला इतका प्रशासनाकडून जे मला त्रास झाला की हे हे काम तर आमदार खासदार मोठमोठे लोकप्रतिनिधीचं काम आहे, तरी मी मला हे मला माझ्या म्हणण्याचं हे आहे की एक मी सामान्य माणूस असून मी हे काम करू शकतो, तर हे मोठमोठे नेते का करू शकत नाही, हे प्रश्न मला त्यांना विचारायचे आहे.
त्रास झाला. लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी हे काम आहे.
सध्या वर्क ऑर्डरची कापी मला मिळाली आणि रोडचे काम झाले. त्यामध्ये दर्गा रोड, जेल कॉर्नर ते अपना कॉर्नर, अक्षदा मंगल कार्यालयाचा रस्ता, असे चार रस्ते त्याच्यात हे दर्गा रोडमुळे हजरत सय्यद शाह तुराबुल हकच्या आशीर्वादामुळे परभणीचे हे चार रस्ते चं काम लवकर लवकर सुरू होणार आहे. हेसाठी मी आपले परभणीकरांचे मनापासून आभार मानतो आणि आपले चॅनल न्यूज भारतला मी धन्यवाद देतो.
हे होते समाजसेवक आणि दर्गा रोड ह्या परिसरातील एक प्रतिष्ठित प्रतिष्ठित व्यक्ती अं, सय्यद अकबर. जिल्हा प्रशासनाकडे सातत्याने एक मागच्या वर्षभरापासून धरणे आंदोलन, रास्ता रोको आंदोलन, अं, भीक मागो आंदोलन आणि एवढं सगळं करून शेवटी आत्मदहनाचा इशारा सुद्धा यांनी दिला होता. आणि जिल्हा अं, चं जे मुख्य कार्यालय आहे बांधकाम विभागाकडे, यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा केला. अं, त्यांच्या ह्या पाठपुराव्याला मोठ्या प्रमाणामध्ये यश अं, प्राप्त झालं असून त्यांनी सांगितल्याप्रमाणे या शहरातले जे काही रस्त्याचे कामं सुरू झालेली आहेत, त्या कामांचं सुरू करण्याच्या पाठीमागचं श्रेय, जे कागदोपत्री यांनी जे पाठपुरावा केला, याचं श्रेय सय्यद अकबर यांना जातं. मी अमर गालफडे, NEWS BHARAT, परभणी.